बोला की.
आसूच्या बसमध्ये आम्हाला मुलं चढून देत नाही.
अजून काय काय करतात?
दंगा करतात, ढकलतात,
अजून?
धक्काबुक्की ही होती ती सांगा ना तुम्हाला, ही त्रास होतोय येताना, खूप त्रास होतोय जाताना.
एकमेकांना ढकलतात, धक्काबुक्की करतात,
हा, द- दप्तर वगैरे खिडकीतनं फेकतात असं सांग.
दप्तर खिडकीतून फेकतात, चढतात खिडकीतून.
हा, ते हा, यो.
ती पोचणार आहे. स्वतःची रक्षा स्वतः करायची अगोदर आपण. रिझर्व जागा आहे तिथं तुम्हीच बसायचं.
त्रास होतो तर
बसला असेल कुणी जेंट्स तर त्यांना उठून उभं राहायला लावायचं. येते लक्षात? मी वारंवार येऊन सांगणार नाही तुम्हाला.
मॅडम, नंबर आहे त्यांना, नंबरवर फोन करा डायरेक्ट मॅडम.
नंबर आहे ना इकडे लावलाय मी काय निर्भया पथकाचा नंबर.
त्या नंबरवर डायरेक्ट कॉल करा कोणाला प्रॉब्लेम असेल तर कधी सुद्धा.
तुम्हाला मी शाळेत येऊन वैयक्तिक किती माहिती सांगते, बस स्टँड वरती वारंवार भेटी देते, तरी देखील तुमच्या तक्रारी त्या कंटिन्यूच आहेत. मागच्या वेळी सांगितलं होतं ना तुम्हाला काय करायचं म्हणून. तुम्ही किती मुले आहेत, किती थोडीशीच मुलं आहेत ते तुलनेने. हा, तुमचं बळ जास्त आहे ना त्यांच्यापेक्षा. नुसता आवाज जरी केला तरी लाईन लागेल त्यांची एका बाजूला. माझ्याकडे तक्रारी मी बघते काय करायचंय ते.
आणि पलीकडे एस टी.
त्या भांडण चाललं तर चालेल का? बांधणार का परत ओढणी कोणी बांधलेली? तिकडे काय प्रेमाच्या गप्पा मारत बसलाय का?
हे यांच्या की हो, आलतो.
रात्री जाऊन झालं. काय झालं?
नाही जाणार. ए पोरींनो, आज सांगितलं ना, उद्या परत तुम्ही कसं केलं की नाही लगेच फोन करायचा मला.
जिंदगी त्या मुलींची मुलाखत येणार.
फोटो काढून ठेवा, फोटो काढून ठेवायचा लगेच त्यांचा. काय त्यामुळे बसच्या ड्रायव्हरला कंडक्टरला सांगते. ते बांधली होती. जर तसा प्रकार बसमध्ये घडला तर मी सगळ्यांना शिक्षा देणार, लक्षात ठेवा. पोलीस स्टेशनला नाही, इथे बस स्टँडवर देणार शिक्षा. असले अजिबात काही प्रकार करायचे नाहीत. त्याच्या आई वडिलांना बोलवणार, पोरगं शाळेमध्ये काय करतात त्यांच्या लक्षात येईल.
अजिबात कुठली बस असू द्यात, मुलींना पहिल्यांदा प्रायोरिटी द्यायची, बिलकुल धक्काबुक्की करायची नाहीये.
दुसऱ्या बसमध्ये कोणी किंवा तुमच्या आजूबाजूला दुसरी कोण तुला ओळखी तुम्हाला फिरायला आले तर तुमच्या बाजूला मुली उभारलेल्या असतात, तुमच्या सोबत मुली असतात.
तुम्हाला तुमची काळजी नाही करे का? निर्भया पथकानेच प्रत्येक ठिकाणी यायचं.
हा, सोबत येतात जाताना ते आपण शिक्षण घेतात ना तुमच्यासारखं.